waqf दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस मंजूर झाल्यानंतर त्यावर अनेक प्रतिक्रिया येत आहेत. त्यावर नेते मुस्लिम पुरुषच नाही तर मुस्लिम महिलाही सोशल मीडियावर पोस्ट करत या विधेयकाला मुस्लिम महिलांसाठी एक संधी असल्याचं म्हणत आहेत. अनेक दशकांपासून भारतातील राजकीय पक्ष मुस्लिमांचे रक्षण करत असल्याचा दावा करतात, पण मुस्लिम महिलांच्या हक्कांसाठी त्यांनी कधीच आवाज उठवला नाही. दोन हजार चौदा नंतर मात्र हे चित्र बदलताना दिसलं. ट्रिपल तलाक, निकाह हलाला, पॉलिगॅमी, हजसाठी मुस्लिम पुरुषाची आता गरज नाही, हे सर्व मुस्लिम महिलांच्या बाजूने बदल झालेले दिसले. आणि आता या विधेयकामुळे मुस्लिम महिलांना पहिल्यांदाच waqf बोर्डाच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. आणि याचबद्दल मत व्यक्त करत मुस्लिम महिला सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंद व्यक्त करत आहेत. झेबा झोवारिया हिनं सात एप्रिल रोजी एक्स वर एक पोस्ट शेअर केली, ज्यात ती waqf दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस बद्दल बोलते. झेबा सांगते, एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये काँग्रेसने शहाबानो प्रकरणात मुस्लिम महिलांचे हक्क नाकारले आणि त्यांना त्यांच्या आवाज, संपत्ती आणि भविष्यापासून वंचित ठेवले. गेल्या सत्तर वर्षांहून अधिक काळात मुस्लिम महिलांना समान वारसा हक्क मिळाले नाहीत, जे हिंदू आणि ख्रिश्चन महिलांना मिळाले. त्यानंतर झेबा विचारते, मुस्लिम महिलांसाठी खऱ्या अर्थाने कोणी लढा दिला? ज्यांनी भाषणे दिली त्या पक्षांनी की ज्यांनी कायदे बनवले त्यांनी? हे विधेयक मुस्लिम महिलांसाठी एक नवीन सुरुवात आहे. आता त्यांना खऱ्या अर्थाने सक्षम बनवण्याची वेळ आली आहे, असंही ती म्हणाली. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.